नमस्कार, मी प्रियंका गौरड महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण माहिती करून घेणार आहोत शांत झोपेसाठी वास्तुशास्त्र आपल्याला कसं उपयोगी पडतं आणि या विषयावरती आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत vastu specialist doctor Makarand Sardeshmukh sir. स्वागत आहे तुमचं कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी सरांची तुम्हाला थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर मकरंद सरदेशमुख वास्तुतज्ञ म्हणून गेले पंधरा वर्ष काम करतायत. महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशन यांच्याद्वारे pride of India two thousand sixteen या पुरस्कारानं सरांना गौरवण्यात आलंय. वास्तू फॉर हेल्थ या विषयावर सरांनी पी एच डी सुद्धा केली आहे. वास्तुतथास्तु हा सरांचा ट्रस्टेड ब्रँड आहे. वास्तू व्हिजिटसाठी सर प्रत्यक्ष घरी येऊन मार्गदर्शन करतात. सरांकडून मला खूप सारी माहिती जाणून घ्यायची आहे. सरांचं मार्गदर्शन तुम्हाला हवंच असेल, तुम्हाला तुमच्या मनातले काही प्रश्न विचारायचे असतील तर आम्हाला फोन करा शून्य दोन दोन सहा सहा आठ चार तीन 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 या नंबरवरती. सर, मला असा प्रश्न पडला आहे सुरुवातीलाच की आजचा विषयच अगदी वेगळा आहे, शांत झोपेसाठी वास्तुशास्त्र.
हो हो.
मग आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात शांत झोपेसाठी वास्तुशास्त्र आपल्याला नेमकं कसं उपयोगी ठरतं?
आजचा विषय शांत झोपेसाठी वास्तुशास्त्र हा ॲक्च्युली लोकांच्या अतिशय महत्त्वाचा विषय आहे. कारण नेहमी कार्यक्रम किंवा आपण जेव्हा वास्तू व्हिजिटला मी जातो त्यावेळेला हा प्रश्न विचारला जातो की सर फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, नंतर घरामध्ये चिडचिड आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आरोग्याच्या तक्रारी आहेत. मग या आरोग्याच्या तक्रारी म्हणजे याचं मूळ मेन झोपेपाशी जातं की सर आम्ही खूप प्रयत्न करतो पण झोप लागत नाही. हा सगळा प्रत्येक ठिकाणचा एक कॉमन सब्जेक्ट झाला आहे. आणि क्लायंट्सच काय, आपण जनरल पीपलचा विचार करतो तर अरे रात्री झोपच झाली नाही, रात्री मला व्यवस्थित झोप झाली नाही, त्यामुळे सकाळी कामावर परिणाम झाला. हे आपण सगळं नेहमीचीच वाक्य आहेत, परंतु हे का होतंय याचा विचार केला जात नाही. त्यामुळे आज नवरात्रीच्या या छान शुभेच्छा सगळ्या तुम्हाला देताना तुमचा महत्त्वाचा जो प्रॉब्लेम आहे की शांत झोप आपल्याला लागत नाही, मग या शांत झोपेसाठी वास्तुशास्त्र काय उपयोग करतं, आपलं घरच आपल्याला कसं सपोर्ट करतं आणि घरामध्ये कोणकोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत त्याच्यावरती हा आपण आज कार्यक्रम ठेवला आहे. आणि तीन भागामध्ये आपण हा विषय हाताळतो आहोत की शांत झोपेसाठी वास्तुशास्त्र, कारण शांत झोप लागणे हे एका एपिसोडमध्ये विषय संपणारा नाही आहे, त्यामुळे आपण तीन एपिसोडमध्ये हा विषय घेणार आहोत. आता शांत झोपेसाठी वास्तुशास्त्र आपल्याला काय करतं, तर प्रत्येक घरामध्ये एक प्रॉब्लेम दिसतो की घरातल्या सगळ्या व्यक्तींना एकाच रात्री व्यवस्थित झोप लागली असं नाही. सकाळी मुलं शाळेत जाताना देखील कटकट करतात, की झोपच झालेली नाही, मला झोपू दे आई, मला झोपू देत. सकाळी आपण जेव्हा उठतो तेव्हा असं वाटतं की झोपलोय, आठ तास झोपलोय, पण अजून झोपावं असं वाटतंय, म्हणजे झोप पूर्ण झाली नाही. किंवा अनेक लोकांचं असं होतं की अंथरुणावर पडलेत, दोन तास झाला, तीन तास झाला तरी झोप लागत नाही. या शांत झोपेमुळे काय होतं, शांत झोप नसेल तर आरोग्याच्या तक्रारी होतात. आपल्याला जीवन व्यवस्थित माणसाला जगण्यासाठी दोन गोष्टी आवश्यक अतिशय महत्त्वाच्या आहेत, ज्या आयुर्वेदामध्येच देखील सांगितल्या आहेत की पौष्टिक सात्विक अन्न आणि रात्रीची शांत झोप, या दोन्ही गोष्टी वेळच्या वेळी माणसाला ज्या मिळतात त्याचं आरोग्य उत्तम राहतं. आणि आरोग्य बिघडण्याचं महत्त्वाचं कारण की सकस आहार पोटात न जाणे आणि रात्रीची झोप वेळेत पूर्ण न होणे, यामुळे आरोग्य जास्त बिघडतं. कारण काय, आपली कार आहे, आपण कार आहे टू व्हीलर, या कारला मेंटेनन्स आपण रेग्युलरली ठेवतो, सर्व्हिसिंग करतो, गाडी स्वच्छ पुसतो, धुतो करतो, रेग्युलर करतो, गाडीत सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत का नाही हे पाहतो. कारण मला माहिती आहे की पुण्यावरनं मुंबईला, मुंबईवरनं पुण्यावर येण्यासाठी माझी कार पुन्हा जाताना कुठली गडबड नाही केली पाहिजे, त्यामुळे दर महिन्याच्या महिन्याला मी सर्व्हिसिंग करतो. परंतु आज जे उभं आयुष्य तुम्हाला असं मिळालेलं आहे, ईश्वराच्या कृपेने तुम्हाला जो देह मिळालेला आहे, या देहाचं तुम्ही सर्व्हिसिंग कधी करत नाही. आपल्याकडे या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं की आपलं शरीर स्वास्थ्य आणि घर स्वास्थ्य या दोन्ही गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे काय होतं की आरोग्याच्या तक्रारी निर्माण होऊन जातात. शांत झोप लागण्याच्या दृष्टीने आपल्या घरामध्ये कोणकोणत्या गोष्टी कशा हव्यात याच्या बाबतीत आपण आज ही सगळी चर्चा करणार आहोत. आणि प्रत्येक लोकांचे असे प्रश्न राहतात की सर आम्ही खूप प्रयत्न करतो पण झोपच लागत नाही. विविध प्रकारच्या गोष्टी आहेत, त्यांना मग जागा बदललेली आहे, कूस बदललेली आहे, या गोष्टी केल्या आहेत, त्या गोष्टी केल्या आहेत. अनेक लोक तर रात्री झोपेच्या गोळ्या खाऊन जगतायत.
खरंय.
हे प्रत्यक्ष आठ ते दहा दिवसापूर्वी मी कन्सल्टिंगला गेलो होतो तेव्हा गोळ्याच्या अख्खी स्ट्रीप त्यांनी बेडच्या शेजारच्या टिपॉयवर ठेवलेली दाखवली की सर रोज मी गोळ्या घेऊन झोपते असं त्यांच्या सौंनी सांगितलं. आणि त्या दिवशी मी ठरवलं अरे हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे की या जर लोकांना शांत झोप लागत नसेल तर आपल्याला याच्यावरती जे वास्तुशास्त्राचं मेन पैलू आहेत ते आपण लोकांसमोर आणले पाहिजेत.
नक्कीच सर, आता हा प्रश्नच अगदी वेगळा आहे.
हो
स खूप लोकांच्या, खूप प्रेक्षकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल याविषयी, तर तुम्हाला त्यांना जर तुमच्याकडनं मार्गदर्शन हवं असेल किंवा त्यांना त्यांचं घराचं व्हिजिट हवं असेल तर त्यांच्यासाठी काय आहे, म्हणजे कसं काय होऊ शकतं?
हो कन्सल्टिंग करतोय नक्कीच. तुम्हाला वास्तुतथास्तु कन्सल्टन्सी घ्यायची असेल तर तुम्ही माझ्या ऑफिसला कॉल करून नाव नोंदणी करू शकता. माझं ऑफिस पुण्यामध्ये आहे, फक्त पुण्यामध्ये आहे, सदाशिव पेठेमध्ये. ऑफिसचा नंबर आहे नव्वद एकवीस नऊशे सहाशे. स्क्रोलवरती हा डिस्प्ले होतोय नंबर, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही वास्तू व्हिजिट किंवा पत्रिका मार्गदर्शनासाठी तुम्ही तिथे नाव नोंदणी करू शकता. कृपया फोनवरून प्रश्न विचारू नका, कारण प्रश्नांचं उत्तर दिलं जाईल परंतु त्याचा आपल्याला उपयोग होणार नाही. प्रत्यक्ष मार्गदर्शन जेव्हा घ्याल तेव्हा त्याचा फायदा तुम्हाला भरपूर होईल.
माझी वेबसाईट तुम्ही पाहू शकता वास्तुतथास्तु डॉट कॉम. याच्यावरती हजारो टिप्स ज्या तुमच्या जीवनासाठी उत्त उपयुक्त आहेत अशा मी तुम्हाला देतो आहोत. माझ्या फेसबुकलाही तुम्ही जॉईन होऊ शकता आणि वास्तू व्हिजिट किंवा कन्सल्टिंग घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या ऑफिसला कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे या माझ्या कस्टमर केअर नंबरवरती आणि वास्तुतथास्तु कन्सल्टन्सी घ्या. तुम्हाला भरपूर फायदा हा तुमच्या उत्तम आयुष्यासाठी मिळणार आहे.
नक्कीच सर. अ, सर आपल्याला एक फोन येतोय. अ, रमेश आपल्याला पुण्यावरून प्रश्न विचारतायत. रमेश, काय आहे तुमचा प्रश्न?
हां मॅडम, मला आहे ना मला सरांचा तो विषय आत्ता शांत झोपेसाठी मला खरोखर झोप फार कमी आहे मॅडम मला.
हं. बरं, तुमचं हो झोप कमी आहे.
मला फार फार म्हणजे फार झोप फार कमी आहे मला एकदम. हो.
तुमची झोपण्याची जागा कुठे आहे, म्हणजे तुमच्या घराचा दरवाजा कुठे आहे
हो, माझा दरवाजा माझ्या सर उत्तरेला दरवाजा आहे माझ्या घराचं मेन तो उत्तरेकडे आहे.
आणि झोपताना पाय कुठे करता तुम्ही?
आम्ही पाय पश्चिमेकडे करतो सर.
बरं, म्हणजे पूर्व पश्चिम तुम्ही झोपताय पण तुम्हाला शांत झोप येत नाही.
हो, झोपच लागत नाही मला, झोप फार कमी.
हां, शांत शांत झोप लागत नाही, करेक्ट. तर तुमच्या घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तुम्ही झोपताय का वायव्य दिशेत का ईशान्य पूर्वेमध्ये, कोणत्या प्रभागात तुमची बेडरूम येते?
असं मी बेडरूममध्ये नाही झोपत सर, मी हॉलमध्ये झोपतो सर.
हां, म्हणजे तुम्ही उत्तर आणि पूर्व या दिशेमध्ये झोपत असल्यामुळे तुम्हाला झोप येत नाही. शांत झोप तुम्हाला हवी असेल तर शयनकक्षाची जागा दक्षिण आणि पश्चिम आहे. हा एक कॉमन सध्याचा विषय आहे की घरातला करता पुरुष बेडरूममध्ये झोपतच नाही, हॉलमध्ये झोपतोय, टी व्ही पाहतोय किंवा त्या ठिकाणी फॅन आहे, फॅनचा वारा व्यवस्थित लागतो आणि म्हणून हॉलमध्ये झोपलं जातं. तर यामध्ये आता मी पुढच्या प्रश्नामध्ये येणारच आहे की आपल्याला प्रत्येकाच्या झोपण्याची जागा कुठे आहे. तुम्हाला शांत झोप लागत नसेल तर पहिल्यांदा तुमच्या झोपण्याची जागा बदला. तुम्ही ज्या बेडरूममध्ये झोपताय ती बेडरूम त्या बिल्डरनी दिली म्हणून मास्टर बेडरूम नका करू. इथे माणसाच्या झोपण्याची जागा जिथे ऊर्जेचा अस्त होतो, म्हणजे जिथे ऊर्जा संपते त्या ठिकाणी तुम्ही झोपला पाहिजे. मग ऊर्जा कुठे संपते? तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आपल्या घरामध्ये चार चौकोन घराचे केल्यानंतर यामध्ये दोन ॲक्टिव्ह झोन येतात आणि दोन नॉन ॲक्टिव्ह झोन येतात. ॲक्टिव्ह झोन म्हणजे काय, जिथे ऊर्जा सतत वाहते, चोवीस तास वाहते, ती उत्तर पूर्व आणि ईशान्य दिशा आहे. ऊर्जा वाहते म्हणजे तिथे शंभरचा बल्ब, शंभर वॅटचा बल्ब लावून तुम्ही रात्रीची झोप घेतली तर झोप येईल का? नाही येणार. म्हणून आपण काय केलं पाहिजे की जिथे पूर्व दिशा आहे, उत्तर दिशा आहे, ईशान्य दिशा आहे, तिथे तुम्ही रात्रीची झोप घेऊ नका. झोप कदाचित लागेल किंवा लागणार सुद्धा नाही, पण आरोग्यहानी म्हणजे तुमच्या शरीराची झीज व्हायला सुरुवात होऊन जाईल. कारण झोप लागेल, झोपेत स्वप्न पडतील, त्यानंतर तुम्ही झोपताय परंतु ती अर्धवट झोप होईल, सकाळी उठल्यानंतर चांगलं वाटत नाहीये. कारण ईश तत्व उत्तर दिशा, आग्नेय दिशा या ठिकाणी आपल्याला झोपणं म्हणजे घरातल्या सिनियर पर्सनना तरी अलाउड नाहीये. दक्षिण आणि पश्चिम या प्रभागामध्ये तुम्ही जेव्हा झोपता तेव्हा तुम्हाला उत्तम आरोग्य मिळतं.
नक्कीच सर, माझ्या मनात खूप प्रश्न आहेत आणि त्याची उत्तरं मला जाणून घ्यायची आहेत. मात्र महाराष्ट्र कॉलिंगमध्ये घेते एक छोटासा ब्रेक.
ब्रेक नंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चर्चा करतोय शांत झोपेसाठी वास्तुशास्त्र आणि या विषयावरती आपल्याला मार्गदर्शन करतायत मकरंद सरदेशमुख सर. सर, माझ्या मनात आता असा प्रश्न आलाय की आजकाल लोक घर घेताना वास्तुशास्त्राप्रमाणेच घेतात, मात्र आधी लोकांनी घरं घेतली असतील किंवा एखाद्याने वास्तुशास्त्राप्रमाणे घेतलं नसेल घर, तर मग त्या व्यक्तींनी बेड त्यांचं बेडरूम कुठे असावं आणि त्यांनी कुठल्या दिशेला पाय करून किंवा मुख करून झोपावं?
बरोबर, करेक्ट. कुठल्या झोपायचं? करेक्ट. अतिशय योग्य प्रश्न आहे. मगाच्या आपल्या एखाद्या कॉलमधनं आपण चर्चा केली होती की यांच्या झोपण्याची जागा चुकते. तर घरामध्ये लहान मुलं, आजी आजोबा आणि तरुण वयातील व्यक्ती म्हणजे कर्ते पुरुष आणि स्त्री हे सर्वजण राहत असतात. याच्या व्यतिरिक्त एखादा गेस्ट पाहुणा येतो, तो काही दिवसापुरता असतो. परंतु रात्रीची झोप घरामध्ये घेणाऱ्या सहा व्यक्ती आहेत असं आपण गृहीत धरूयात. दोन मुलं आहेत, एक आजी आजोबा आहेत आणि एक नवरा बायको आहेत. तर प्रत्येकाने रात्रीची झोप कुठे घ्यायची हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी मगापासून रात्रीची झोप रात्रीची झोप का म्हणतोय, तर लक्षात घ्या मित्रांनो, रात्रीची झोप अतिशय महत्त्वाची आहे. कारण आपल्या आयुष्यामध्ये आरोग्य बिघडतं आणि आरोग्य सुधारतं ते रात्रीच्या झोपेमध्ये. तुम्ही सर्दी पडच्यासाठी जेव्हा डॉक्टरांकडे जाता तेव्हा डॉक्टर तुम्हाला दिवसभराच्या गोळ्या लिहून देतात आणि कधी बघा रात्रीची गोळी डबल असते, म्हणजे जास्त मोठी असते. कारण रात्रीमध्ये आपल्या आरोग्याची हानी होते किंवा शरीराची झीज भरून निघते. त्यामुळे रात्रीची झोप अतिशय महत्त्वाची सांगितलेली आहे. यामध्ये ती झोप कुणे कुठे घ्यावी हे देखील शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. कारण यामध्ये ऊर्जेचा स्रोत म्हणजे एनर्जी फोर्स पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह कुठे आहे या पद्धतीने तिथं आपण झोपलं पाहिजे. त्यामुळे वयवर्ष एक ते पंचवीस हा आपण कालावधी पाहिला तर यांना उत्तर पूर्व ईशान्येची बेडरूम चालणार आहे, आग्नेयची चालणार आहे, उत्तरेची चालणार आहे. ज्यांना करिअर करायचंय, शिक्षण करायचंय, ज्यांना प्रगती करायची आहे, ज्यांना जास्तीत जास्त नॉलेज काम काम करायचंय, तर ॲक्टिव्ह झोनमध्ये त्यांनी झोपलं पाहिजे. ॲक्टिव्ह झोन म्हणजे कोणता, तर उत्तर पूर्व ईशान्य आग्नेय वायव्य. आणि नॉन ॲक्टिव्ह झोन म्हणजे कोणता, दक्षिण पश्चिम नैऋत्य दिशा आणि मध्य आग्नेय दिशा, हे नॉन ॲक्टिव्ह झोन आहेत. कारण इथे सूर्य उगवल्यानंतर पश्चिमेला मावळतो, म्हणजे ऊर्जेचा अस्त होतो आणि ऊर्जेचा अस्त झाल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी शांत झोप लागते. तुम्ही पूर्व किंवा उत्तरेला झोपत असाल, रात्री सुद्धा त्या ठिकाणी अतिशय ऊर्जेचा स्रोत हा वाहत असतो, पॉझिटिव्ह एनर्जी तिथे जास्त असते. म्हणजे काय होतं, तुमची उत्तर ईशान्येला बेडरूम आलेली आहे आणि तुम्ही रात्री झोपलाय तरी सुद्धा तुम्हाला झोप लागत नाही. याचं कारण काय येतं, शंभर वॅटचा दिवा तुम्ही लावलेला आहे आणि तिथे झोपताय.
तर काय होणार, तुम्हाला झोप येणार नाही. भरपूर मोठमोठ्या आवाजात गाणी लावली आहेत आणि तुम्ही झोपलायत, तुम्हाला झोप येणार नाही. म्हणजेच काय की उत्तर पूर्व ईशान्य दिशेला आपल्याला झोपणं हे हितकारक नाही. आता आपण पाहूयात एका चार्टद्वारे की वास्तूमध्ये जे फाईव्ह एलिमेंट्स आहेत त्यामध्ये महत्त्वाची चार तत्व जी आहेत ती प्रत्येक दिशेला कशी आहेत आणि का त्या ठिकाणी झोपायचं नाहीये. आता यामध्ये आपण पाहूयात, चार्ट पाहूयात हा. यामध्ये आता महत्त्वाची दिशा, यामध्ये ही जी पश्चिम दिशा आहे, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. आता ईशान्य दिशेमध्ये आपण रात्रीची झोप घेऊ शकतो का? नाही, कारण इथे पाणी म्हणजे जलतत्व आलंय. जलतत्वामध्ये आपण किती वेळ टिकून राहू शकतो? तर जलतत्वामध्ये आपण म्हणजे स्विमिंग टँकमध्ये आपण जेव्हा हातपाय मारतो, नदीमध्ये पोहतो, हातपाय मारतो तोपर्यंतच टिकून राहू शकतो, पाण्यामध्ये बुडून जाऊ शकतो. तेव्हा रात्रीची झोप जलतत्वाच्या ठिकाणी घेणं हितकारक नाही. इथे ती आग्नेय दिशा, या आग्नेय दिशेमध्ये आपण रात्रीची झोप घेऊ शकत नाही, कारण इथे अग्नितत्व फायर एलिमेंट आहे. सूर्य पूर्वेतून आल्यानंतर आग्नेय दिशेमध्ये तप्त होतो, म्हणून आग्नेय दिशा आहे. रात्रीची झोप घेतली तर आपली एनर्जी लॉस होते, स्किन डिसीज, उष्णतेचे विकार वाढतात, म्हणून इथे झोपू शकत नाही. त्यानंतरनं इथे वायव्य दिशा आहे, नॉर्थ वेस्ट. या वायव्य दिशेमध्ये आपण रात्रीची झोप घेऊ शकत नाही, कारण इथे वायुतत्व आहे आणि धातुतत्व आहे. इथे फक्त नवविवाहितांची जस्ट मॅरिड कपलची बेडरूम इथं पाहिजे पहिल्या अपत्यापर्यंत. आता यामध्ये राहिला हा चौथा कोपरा. या चौथ्या कोपऱ्यामध्ये पाहिलं तर नैऋत्य दिशा या ठिकाणी आहे. ही जी नैऋत्य दिशा आहे इथे आपण रात्रीची झोप घेऊ शकतो, कारण आता आपण सगळेजण जमिनीवरती पाय ठेवून उभारले आहोत, म्हणजे खाली जमीन नसती तर आपण स्थिर राहू शकत नाही. त्यामुळे नैऋत्य दिशेला दगड तत्व आहे, त्या ठिकाणी स्थिरता आहे, पृथ्वी तत्व आहे. या पृथ्वी तत्वावर आपण पाय ठेवून उभा राहू शकतो. तसं रात्रीची झोप आपण इथे स्थिर घेऊ शकतो. म्हणून वास्तुशास्त्रात सांगितलं की मालकाच्या झोपण्याची जागा ही नैऋत्य दिशा असली पाहिजे, साऊथ वेस्ट सेक्शन. हे जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व यामध्ये स्थिरता कोण देणार आहे? नैऋत्य दिशेमधली स्टेबिलिटी झोन म्हणजे नैऋत्य दिशा. हे पृथ्वी तत्व आल्यामुळे आपल्याला या ठिकाणी झोप घेणं गरजेचं आहे.
नक्कीच सर, आपल्याला कार्यक्रमामध्ये आणखीन एक फोन आलाय. छाया आपल्याला प्रश्न विचारताय नाशिकवरून. छाया बोला, आपला काय प्रश्न आहे?
हां, हॅलो ताई, नमस्कार.
हा नमस्कार, बोला.
हां, सरांना माझा प्रश्न आहे, मी भाड्याच्या घरात राहते.
हम्म ओके.
मी भाड्याच्या घरात राहते.
ताई, तुमच्या टीव्हीचा आवाज बंद करा आणि मग तुमचा प्रश्न विचारा.
हम्म
हा, मी भाड्याच्या घरात राहते सर.
बर बर ओके.
ते घराचं मध्य असतं ना ब्रह्मस्थान, ते भिंतीत गेलेलं आहे, तर त्याच्यावर काय उपाय करायचा?
हां हां. तुमच्या घराचा एंट्रन्स कुठे आहे?
हा, उत्तरेला आहे.
उत्तरेला आहे. ब्रह्मस्थळ तुमचं भिंतीमध्ये त्या ठिकाणी गेलेलं आहे. घरात प्रॉब्लेम काय आहेत?
घरात प्रॉब्लेम म्हणजे तसं मुलाचं लग्न होत नाही आहे
हा,
आणि थोडं चिडचिड होते घरात असं.
पो घरामध्ये विविध प्रकारचे पोटाचे आजार आहेत का?
आणि नाही, तसं काही नाही आहे.
बर,
आम्ही स्वामी समर्थ सेवेकरी आहे.
हां, छान, व्हेरी गुड.
आणि मा घरात म्हणजे आम्ही मुलाचं लग्न होत नाही आणि चांगले चांगले गव्हर्नमेंट सर्व्हिसचे मुलगा परीक्षा देऊन येतो, पण काम होत नाही असं.
बर, घराची उत्तर दिशा बंद आहे का? उत्तरेला दरवाजा, खिडकी?
नाही, दरवाजा आहे आणि तिकडून प्रवेश आहे आमचा.
मुख्य दरवाजा आहे. मग तुमची पूर्व दिशा बंद असेल, बरोबर?
आणि हा, पूर्व दिशा बंद आहे आमची.
पूर्व दिशा बंद आहे. पहिल्यांदा तुम्ही काय करा, आजपासून तुमचं घर भाड्याचं आहे हे डोक्यातनं काढून टाका. कारण तुम्ही जरी रेंटेड पर्सन असाल, म्हणजे जरी तुम्ही त्या घरामध्ये भाड्याने राहत असाल तरी सुद्धा हे घर माझं आहे, या घराची मी मालकीण आहे, या पद्धतीने त्या घराशी कनेक्ट व्हा. त्यामुळे आपल्याला काय होऊन जाईल की त्या घराची जी ऊर्जा आहे ती तुमच्याशी संतुलित होते, ती वास्तू आपल्याला तथास्तू म्हणायला सुरुवात करते. कारण तुम्ही रेंटेडच आहात, रेंटेड आहात, हे जर आपण रिपिटेशन्स ठेवले तर आपल्याला त्या ठिकाणची घराचा सपोर्ट मिळणार नाही. आता तिथे हेल्थ प्रॉब्लेम नाही आहेत, वेल्थ प्रॉब्लेम नाही आहेत, पण मुलाच्या दृष्टीने प्रॉब्लेम चालू आहेत. म्हणजे मी त्यांना विचारलं की मुलाच्या दृष्टीने प्रॉब्लेम चालू आहे म्हणजे घराची पूर्व दिशा बंद, पूर्व दिशा घराची बंद असेल, पूर्वेला खिडकी नसेल, पूर्वेला दरवाजा नसेल तर तुमच्या घरामध्ये एज्युकेशनल प्रॉब्लेम आणि चिल्ड्रन्स प्रॉब्लेम म्हणजे मुलांचे प्रॉब्लेम वाढणार. मग त्यांचं शिक्षण असेल, करिअर असेल, या सर्व दृष्टीने ब्रह्मस्थळामध्ये वॉल हा फक्त दोष नसून पूर्व दिशेला जो